स्पर्धेच्या माध्यमातून आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती आहे.
मॉर्निंग रेनी स्टार ग्रुप आयोजित पावसाळी रबर बॉल स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित केली होती आणि या स्पर्धेमध्ये प्रामुख्याने ज्या असोसिएशनमधील गावांनी सहभाग घेतला त्या सर्व संघांचं मी मॉर्निंग स्टार ग्रुपच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. असंच ठरवत असताना आपण छोटीशी स्पर्धा घ्यायची, छोटी स्पर्धा म्हणता म्हणता आज आपल्या सहभागामुळे ही अतिशय उत्तमरित्या ही स्पर्धा पार पडली. या ही स्पर्धा पार पडण्यामागे आपल्या ग्रुपमधील सर्व खेळाडू, संघ सहकारी यांचा देखील मोलाचा वाटा, प्रामुख्याने अरुण असेल, प्रेम असेल किंवा बापू, आता रावसाहेब आहेत, सुनील, सगळेच मुलं म्हणजे जे ग्रुपमधले आहेत त्यांनी खूप परिश्रम घेतले आणि आज त्या परिश्रमाचं फळ या ठिकाणी आलेलं आहे. या आपल्याला या स्पर्धेसाठी मैदान ज्यांनी उपलब्ध करून दिले ते आपले विद्यानंद भाऊ पाटील यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे फोर्टी प्लस कोपरखैरणे यांचा देखील मी या वतीने आभार व्यक्त करतो. आणि जास्त वेळ न घेता आपण आता कार्यक्रमाला, बक्षीस समारंभाला सुरुवात करावी अशी मी विनंती करतो.
आता यानंतर पुढील मनोगताकडे वळूया. बापू पार्टे यांना विनंती आहे की आपण बापू या स्पर्धेबद्दल आपण दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती आहे.
मॉर्निंग स्टार ग्रुप आपला गेल्या दहा वर्षापासून हा ग्रुप अविरत आहे आणि हा पहिलाच आपला पर्व आहे रबर बॉलचे आणि ते यशस्वीरित्या पार पाडून आपले कार्य पुढे अविरत राहावं हेच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद. आता आपण पुढील रूपरेषेकडे वळूया आणि किंबहुना पुढील वैयक्तिक काही पारितोषिक आहेत, परंतु मित्रांनो हा संपूर्ण स्पर्धेचा घाट जर तुम्ही पाहिला ना तर टेनिस बॉल क्रिकेटचे दोन सरावाचे संघ आहेत, किंबहुना मॉर्निंग स्टार आणि मॉर्निंग ब्लास्टर. पावसाळी सरावासाठी हे सर्व एकत्रित आले. रेनिंग रेनी स्टार जावली आणि मॉर्निंग ब्लास्टर यांनी एकच विकेट बनवली आणि याच विकेटावरती या सर्व मंडळींनी सराव केला आणि त्यांच्याच माध्यमातून मॉर्निंग रेनी स्टार या स्पर्धेचं आयोजन केलं. एका विचाराने प्रेरित होऊन, एका विचारासाठी, एका उद्देशासाठी हे सर्व मंडळी एकत्रित आले आणि तो उद्देश होता क्रिकेटचा सराव. या यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा यार, कारण आपल्या जीवनामध्ये वेळ काढायचा, रोजच्या कामाधंद्यातून वेळ काढायचा आणि क्रिकेटच्या सरावासाठी यायचा आणि एकत्रित यायचा आणि त्याच्या माध्यमातून अशा प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन करायचं. आता जो खेळ तुम्ही दिवसभर खेळलाय ना, त्या खेळाची गुणगौरव करण्याची वेळ आलेली आहे. पारितोषिक आहेत उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर. हे पारितोषिक आता आपण वितरण करत आहोत, परंतु ज्यांच्याकडून आपली प्रेरणा आणि ऊर्जा मिळते ना, ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचा आपण एक जयघोष करूया आणि इथून पुढचे पारितोषिक आपण वितरण करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक कीर्तिवंत बुद्धिवंत अखंड लक्ष्मी अलंकृत महापराक्रमी महातेजस्वी सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर गणपती बाप्पा, आंबे माते की. पहिलं पारितोषिक आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि हा पुरस्कार देण्यासाठी मी विनंती करतो अनिल दादा धनावडे यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते best fielder of the tournament म्हणजे उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा पुरस्कार आपण प्रदान करायचा आहे. आणि मॉर्निंग रेनी स्टार चषक दोन हजार चोवीस चा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक पुरस्कार चाललाय. एनी गेसेस? जिल्हा सातारा, तालुका जावली, गाव चोरांबे, रोनित सपकाळ उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेचा. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक जिल्हा सातारा, तालुका जावली, गाव चोरांबे, नाव रोनित सपकाळ या स्पर्धेचे ठरलेले आहेत उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. एकदा जोरदार टाळ्या रोनित सपकाळसाठी. Best fielder of the tournament, आकर्षक ट्रॉफी देऊन आपण त्यांचा गुणगौरव करतोय.
हॅलो रोहित, उत्कृष्ट उत्कृष्ट क्षेत्ररक्षकचं पारितोषिक या ठिकाणी भेटलंय. आमच्यापर्यंत आल्यावर तुम्हाला बोलावंच लागतं आणि ही तर एक छोटी स्टेज आहे, पण इथून पुढे जर गेलात तर मोठ्या स्टेजवर तुला बोलावंच लागणार आहे. तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे पारितोषिक आज तुला भेटलंय, काय भावना आहेत आज?
आणि छान वाटते, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक भेटले ते आणि टुर्नामेंट पण खूप छान होती, त्याच्यामध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक भेटले तर खूप बरं वाटते.
तर गवत आम्ही थोडंसं आमचं राहून गेलं, तरी पण या पूर्ण गवतामध्ये काय क्षेत्ररक्षण केलं त्याबद्दल तुझं हार्दिक अभिनंदन. आणि दोन बोलत त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. आता आपण पुढील पुरस्काराकडे वळूया. पुरस्कार आहे उत्कृष्ट गोलंदाजाचा आणि देण्यासाठी आपण विनंती करूया संदीप निकम करंद यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार आपण प्रदान करावा. नामांकन आलेलं आहे. Any guesses? Best bowler of the tournament, जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर, गाव कुरोशी, नाव Sujal More. Best bowler of the tournament. युवा खेळाडूने प्रभावित केलं, एक भेदक मारा केला आणि हा पुरस्कार आपल्या नावी केलाय. जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर आणि गाव कुरोशी, नाव सुजल मोरे. एकदा जोरदार टाळ्या. Best bowler of the tournament, ज्याने जबरदस्त गोलंदाजी करताना अनेक फलंदाजांना माघारी पाठवलं, असं कुरोशी गावचं एक युवा टॅलेंट.
सुजल, उत्कृष्ट गोलंदाजीसाठी पुरस्कार आता तुला मिळालाय. तर या ग्रुप आणि नक्कीच तुझ्या भावना काय आहेत, या खेळताना तुला काय वाटलं, समोरच्या व्यक्तीला जेव्हा विकेट्स घेतल्यास त्यावेळी काय भावना होत्या?
म्हणजे मी पहिलं क्रिकेट जेव्हा सुरू केलं गावातून खेळायचं, तर ॲज अ फिल्डर म्हणून मी पहिले टीममध्ये खेळत होतो. तर माझ्या पाठीशी गणेश दादा असेल, सुनील दादा, सागर दादा, स्वप्नील दादा, मयूर दादा असतील, यांनी मला सपोर्ट केला. आणि म्हणजे ह्या सीझनला मला त्यांनी बॉलिंग दिली, तर मी चांगली बॉलिंग दिली आणि आज मला बेस्ट बॉलिंग.
आणि के एस के म्हटल्यानंतर थंडावा गारवा सर्व आहेच. तर नक्कीच या ठिकाणी चांगली गोलंदाजी करताना आज काय भावना आहेत आणि घरी गेल्यानंतर ही ट्रॉफी ज्यावेळी घरी दाखवशील त्यावेळी काय भावना असतील घरच्या?
आता मी तर खूप खुश आहे. घरचे घरच्यांना समोर गेलो ट्रॉफी घेऊन तर ते पण खुश होते.
धन्यवाद. पुढच्या खेळासाठी तुला हार्दिक शुभेच्छा.
Thank you. आता पुढील पुरस्कार आहे या स्पर्धेचा मॉर्निंग स्टार चषक दोन हजार चोवीस चा पुरस्कार आहे उत्कृष्ट फलंदाजाचा आणि ज्यांचा मैदानाच्या आतमध्ये बोलबाला राहिलाय, नामांकन आलेलं आहे, देण्यासाठी विनंती आपण करूया best batsman of the tournament Sunil Chikane Jambhale यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण best batsman of the tournament हा पुरस्कार आपण प्रदान करावा. आणि या सर्व ट्रॉफी ज्या आहेत ना आम्हाला दिलेल्या आहेत, रवी दत्ता दळवी यांचा मनपूर्वक आभार, ज्यांनी आम्हाला चार ट्रॉफीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्यांचा मनपूर्वक आभार. Best batsman of the tournament, ज्यांच्या बॅटिंगचा बोलबाला मैदानाच्या आतमध्ये राहिला आणि ज्यांनी मोठ्या फटक्यांचा धुडगूस मैदानाच्या आतमध्ये घातला, जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर, गाव सोना, best batsman of the tournament Prathamesh Kadam. एकदा जोरदार टाळ्या प्रथमेश कदम साठी. जबरदस्त बॅटिंग प्रथमेश कदम यांनी केली. संकट संकटाच्या काळामध्ये संघाला अडचणीच्या पेचातून बाहेर काढणारा, जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर, गाव सोनाट, नाव Prathamesh Kadam, best batsman of the tournament या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज हा पुरस्कार चाललाय.
एकदा जोरदार टाळ्या प्रथमेश कदमसाठी. जबरदस्त बॅटिंग केली. जेव्हा जेव्हा संघ अडचणीमध्ये होता तेव्हा तेव्हा चांगली बॅटिंग केली आणि संघाला विजयाच्या उंबरट्यापर्यंत आणि सिंहाचा वाटा उचलला.
तर प्रथमेश कदम, आपण या ठिकाणी बेस्ट फलंदाज ठरलात. तर प्रत्येक ज्यावेळी आपण लहान होतो तेव्हापासूनच आपण क्रिकेटच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळी बॅट धरलीस त्यावेळी काय भावना होतं आणि आज आज तो बेस्ट बॅट्समॅन ठरतोयस, तर काय भावना आहे तुझ्या मनामध्ये आज?
मी पहिल्यांदा ओरम क्रिकेट हे लॉकडाऊन नंतर चालू केलं. म्हणजे गावाला सर्व मुले मुंबईवरून यायची तेव्हा खेळायचो. तेव्हा त्यांना माझा गेम बघून बघून त्यांनी मला मग खेळायला घेतले. पहिलं फिल्डिंग करायचो, तिसऱ्या चौथ्या नंबरला बॅटिंग एकदा भेटलेली बॅटिंग, तिसऱ्या चौथ्या नंबरला बॅटिंग भेटली. तिथं माझ्या मी बॅटिंग बघितली तेव्हापासून मला म्हणजे वन डाऊन टू डाऊनला भेटते बॅटिंग. तेव्हापासून मग मी आता इथे इथपर्यंत पोचलो आहे.
तर नक्कीच या ठिकाणी धन्यवाद. चांगले फलंदाज, त्याच्या पुढील खेळासाठी तुला शुभेच्छा, धन्यवाद.
आता इथून पुढे क्रिकेट विश्वातला सर्वोत्तम पुरस्कार म्हणजे मालिका वीराचा पुरस्कार आणि देण्यासाठी मी विनंती करतो रवी दत्ता दळवी यांना विनंती आहे, ज्यांनी आम्हाला या चारही ट्रॉफीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्या शुभास्ते आपण हा मालिका वीराचा पुरस्कार प्रदान करावा. एनी गेसेस ज्यांच्या बॅटिंगचा आणि गोलंदाजीचा बोलबाला मैदानाच्या आतमध्ये राहिला आहे, अष्टपैलू खेळाला चाललाय मालिका वीर पुरस्कार. एनी गेसेस मालिका वीर किताब, जिल्हा सातारा, तालुका जावली, गाव वखवडी, नाव Akshay Shelar, best fielder of the tournament. या स्पर्धेचा बादशाह खेळाडू हा पुरस्कार चाललाय वखवडी गावाला, नाव अक्षय शेलार. जबरदस्त खेळ, एक अर्धशतकासह जबरदस्त बॅटिंग केली आणि हा पुरस्कार आपल्या नावी केलाय. जिल्हा सातारा, तालुका जावली, गाव वखवडी, नाव Akshay Shelar, player of the tournament, मालिका वीराचा किताब. एकदा जोरदार टाळ्या अक्षय शेलार यांच्यासाठी.
अक्षय शेलार आपलं जुनं नातं आहे पहिल्यापासून. प्रथमतः तू इतका गोरा कसा होत चाललायस त्याचा राज पहिल्यांदा आम्हाला सांग.
गोरा व्हायचं राज क्रिकेट बंद झालं आहे, बाकी काही नाही. सध्या क्रिकेट खूप कमी खेळतो आहे. जवळपास दोन तीन महिन्यानंतर डायरेक्टली ग्राउंडवरती आलो. इच्छा पण नव्हती ओपनिंगला जायची, पण कॅप्टन सूर्यकांतनं अपॉर्च्युनिटी दिली की कॉन्फिडन्स दिला, अरे तू खेळ, तू खेळू शकतोस, काय होत नाही, बॅटला लागलं नाही तरी तू खेळ शेवटपर्यंत. मग त्याने मला एक दोन तीन मॅचपर्यंत ट्राय केलं, पण तिसऱ्या मॅचला लागले माझ्या बॅटला आणि झाला चांगला खेळ.
तर आजच्या स्पर्धेविषयी काय सांगशील?
ॲक्च्युली खूप कमी स्पर्धा खेळलो आम्ही पावसाळी आणि खूप कमी संधी मिळत होती खेळण्यासाठी आणि सुधाकर दादांनी संधी दिली आम्हाला इथे खेळण्यासाठी, त्याबद्दल त्यांचे खरंच आभार. अ, कारण की खूप अ, वेळ गेला होता संघाला आमच्या की स्पर्धा मिळत नव्हती खेळायला, त्यांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आणि एक शेवटचा आणि लास्ट प्रश्न, शैलेश सर, आपण ज्यावेळी घरातून बाहेर निघतो त्यावेळी घरातून आपण बाहेर निघाले निघाले शर्ट घातला घातला आतून आवाज येतो, निघाले का बोंबलायला, तसं घरातून काय सपोर्ट आहे तुला?
अ, घरातून निघताना सांगितलं जातं, जाता तर ट्रॉफी घेऊन या, नाहीतर जाऊ नका.
धन्यवाद. आम्हाला तर ट्रॉफी पण नाहीये तरी आम्हाला यावंच लागतं. धन्यवाद, खूप मजा आली तुझ्याशी बोलून.
आता आपण काही सन्मान करत आहोत. ज्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक दिलेला आहे त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्यांना आपण सन्मान चिन्ह आहे ते प्रदान करणार आहोत. ज्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार दिला अकरा हजार कॅश प्राईज पूर्व नगरसेवक रविकांत पाटील साहेब यांचा सन्मान आपण करतो आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो. रावसाहेब डोशिंग यांना विनंती आहे की हा सन्मान रवी दळवी यांना विनंती आहे की संयुक्त विद्यमाने हा सन्मान करा आणि प्राथमिक स्वरूपामध्ये हा सन्मान स्वीकारतील सुधाकर लोहार यांना विनंती आहे की प्राथमिक स्वरूपामध्ये आपण हा जो सन्मान आहे पूर्व नगरसेवक श्री रविकांत पाटील साहेबांचा सन्मान आपण स्वीकारावा. आपण त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करत आहोत. किंबहुना ज्यांनी आम्हाला अकरा हजारासाठी विशेष सहकार्य केलेलं आहे ते रविकांत पाटील साहेब पूर्व नगरसेवक यांचा आपण सन्मान करूया. एक सन्मान चिन्ह आहे, एक छोटीशी आठवण भेट आहे, ती आपण त्यांना प्रदान करूया आणि त्यांचा सन्मान प्राथमिक स्वरूपामध्ये सुधाकर दादा लोहार स्वीकारतील. रेशीम धाग्यांनी विणलेली मायेची बारशाल प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आणि या स्पर्धेची एक छोटीशी आठवण भेट आपण देऊन प्राथमिक स्वरूपामध्ये हा सन्मान करत आहोत. रावसाहेब डुशिंग आणि रवी दादा दळवी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा सन्मान संपन्न होत आहे. ज्यांनी आपल्याला अकरा हजारासाठी विशेष सहकार्य केले, एकदा जोरदार टाळ्या, अकरा हजारासाठी विशेष सहकार्य. त्याचबरोबर पहिला जो क्रमांक आहे त्या क्रमांकाला बावीस हजार रुपये रोख कॅश ज्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे आणि हा पुरस्कार आम्हाला संयुक्त विद्यमाना विद्यमानाने मिळालेला आहे. स्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्य अंकुश बाबा कदम यांच्या वतीने आणि त्याचबरोबर मैत्री ग्रुप जावलीचे संस्थापक प्रतापदादा शेलार यांच्या वतीने हा पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे आणि यांचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी विनंती करतो. बापूदादा पार्टे यांना विनंती आहे की प्राथमिक स्वरूपामध्ये हा सन्मान आपण स्वीकारावा आणि देण्यासाठी सन्मान करण्यासाठी रावसाहेब डिशिंग आणि रवी दादा दळवी यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करावा, ज्यांनी आम्हाला बावीस हजारासाठी विशेष सहकार्य केलेलं आहे. स्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्य अंकुश बाप पंचवीस हजार आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे स्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आदरणीय अंकुश बाबा कदम आणि मैत्री ग्रुप जावलीचे संस्थापक प्रतापदादा शेलार यांच्या संयुक्त विद्यमानाने हा पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे आणि त्यांचा सन्मान प्राथमिक स्वरूपामध्ये बापू पार्टे स्वीकारत आहेत. त्यांचा सन्मान आपण करतो. एकदा जोरदार टाळ्या स्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्य अंकुश बाबा कदम ज्यांनी आपल्याला हा बहुमूल्य पुरस्कार दिला आणि त्याचबरोबर मैत्री ग्रुप जावलीचे संस्थापक प्रतापदादा शेलार यांचाही सन्मान संपन्न होत आहे. हे दोन पारितोषिक आता आपण वितरण करत आहोत. ज्या दात्यांनी हे पारितोषिक आम्हाला दिलेले आहेत त्यांचा सन्मान आपण केला आहे. किंबहुना जे विशेष सहकार्य होते त्या सर्वांचा आभार. किंबहुना ज्यांनी आम्हाला विशेष सहकार्य शीतलताई कचरे मॅडम असतील, संचालिका कराड कोऑपरेटिव्ह सोसायटी, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख नवी मुंबई यांचा आभार. दीपक दादा पार्टे दोस्ती ग्रुप महाराष्ट्र राज्य आपले आभार. बापू पार्टे आपले आभार. सुधा सुधीर भाऊ धनावडे संघ मालक ग्लोरियस स्पोर्ट आपले आभार. पंकजदा वाडकर समाजसेवक आपले आभार. सुधाकर दादा लोहार पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सचिव आपले आभार. रावसाहेब डोशिंग शेठ आपले आभार. विशेष सहकार्य विजयदादा जुनगरे आपले आभार. रविदादा दळवी चार ट्रॉफीज विशेष सहकार्य आपले आभार. नितीन दादा साळुंके नवी मुंबई पोलीस आपले आभार. विकास बाईकंग आपले आभार. विक्रमभाई शिंदे आपले आभार. त्याचबरोबर रविदादा शेलार आपले आभार. रविभाई हिनुकले गणेशवाडी कराड आपले आभार. समीरदादा गाडवे महाराष्ट्र पोलीस आपले आभार. आजीदादा सुतार गर्जना इलेव्हन संघ संघनायक आपले आभार. चेंडू सौजन्य आम्हाला मिळालं जयेशभाई गावडे आणि नितीन दादा सनस श्री साई स्पोर्ट्स घनसोली सह्याद्री स्पोर्ट्स आपले आभार. आता आपण द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार वितरण करूया. द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार आहे अकरा हजार ज्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला रविकांत पाटील साहेब पूर्व नगरसेवक यांचा आभार देण्यासाठी विनंती करूया. आणि ट्रॉफी आम्हाला मिळालेली आहे रावसाहेब डोशिंग यांचा आभार ज्यांनी आम्हाला दोन ट्रॉफी दिलेल्या आहेत आणि देण्यासाठी विनंती करूया. रावसाहेब डोशिंग आपण या आणि सुधाकर लोहार यांना विनंती आहे की आपल्या शुभासे आणि रवी दादा दळवी यांना विनंती आहे की आपल्या संयुक्त विद्यमानाने अकरा हजार आणि आकर्षक ट्रॉफी आपण प्रदान करत आहोत. ज्या टीमने या स्पर्धेवरती द्वितीय क्रमांकावरती नाव कोरलंय, संघाचं नाव आहे यंग स्टार कुरोशी सोना टीमला विनंती करूया आपण मुख्य व्यासपीठावरती या. N D C N D C C Sonat आणि यंगस्टार कुरोशी या टीमने बाजी मारली आहे आणि द्वितीय क्रमांकावरती नाव कोरलंय. या टीमला आपण देत आहोत उपविजेता हा पुरस्कार अकरा हजार रुपये कॅश आणि आकर्षक ट्रॉफी आपण या टीमला प्रदान करूया, ज्या टीमचा खेळ सकाळपासून जबरदस्त राहिला आणि अखेरकार या मॉर्निंग रेनी स्टार चषकामध्ये द्वितीय क्रमांकावरती आपलं नाव कोरलंय. सर्वांचं अभिनंदन. आपण सर्वजण चांगले खेळलात आणि इथपर्यंत येऊन पोहोचलात. आपण मॉर्निंग स्टार चषक दोन हजार चोवीस या चषकावरती द्वितीय क्रमांकावरती नाव कोरणारा संघ आहे एन डी सी सी सोनाट आणि यंगस्टार कुरोश. एकदा जोरदार टाळ्या या टीमसाठी, जबरदस्त खेळ.
त्याचबरोबर आता आपण पुढील पुरस्काराकडे वळूया. बावीस हजार पुढील पुरस्कार आहे पहिल्या क्रमांकाचा आणि आकर्षक ट्रॉफी, आणि आम्हाला ट्रॉफी दिली आहे रावसाहेब डुशिंग शेठ, आपले समाजसेवक, आपले आभार, ज्यांनी आम्हाला बावीस हजारासाठी विशेष सहकार्य केलेलं आहे. स्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आदरणीय अंकुश कदम आणि मैत्री ग्रुप जावली संस्थापक प्रतापदादा शेलार यांचे मनपूर्वक आभार आणि देण्यासाठी विनंती करतो. बापू पार्टे यांना विनंती आहे आणि सुभाष धनावडे आहेत, रावसाहेब डुशिंग आहेत, त्यांना विनंती आहे. आणि पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार आणि मॉर्निंग रेनी स्टार चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक पहिला आपल्या नावी केलाय. संघाचं नाव आहे वखवडी चोरांबे. या संघाने प्रथम पारितोषिक या स्पर्धेमध्ये मिळवला. उल्लेखनीय खेळ राहिला आणि किंबहुना अंतिम सामना जिंकत ही संपूर्ण स्पर्धा, हा संपूर्ण करंडक, ही संपू हा संपूर्ण चषक आपल्या नावी केलाय. एकदा जोरदार टाळ्या वखवडी चोरांबे या टीमसाठी, ज्यांनी पहिल्या क्रमांकाचं प्रावीण्य मिळवलंय आणि मारली आहे मॉर्निंग स्टार चषक दोन हजार चोवीस मध्ये बाजी. संपूर्ण टीमला विनंती करूया आपण मुख्य व्यासपीठावरती या. आपल्याला पहिल्या क्रमांकाचा बहुमान या ठिकाणी आपण प्रदान करत आहोत, ज्या टीमने सकाळपासून उल्लेखनीय खेळ केला आणि ही मॉर्निंग स्टार चषक दोन हजार चोवीस ची स्पर्धा आपल्या नावी केली. त्या संघाचं नाव आहे वखवडी चोरांबे. या टीमने मारली आहे बाजी आणि या टीमला बावीस हजाराचा रोख धनादेश आणि आकर्षक ट्रॉफी आपण प्रदान करत आहोत. जबरदस्त खेळ या टीमने केला आणि किंबहुना सर्व सामने जिंकत अंतिम सामन्यापर्यंत येऊन पोहोचले आणि अखेरकार अंतिम सामनाही जिंकला आणि संपूर्ण स्पर्धा आपल्या नावी केली. त्या संघाचं नाव आहे वखवडी चोरांबे. या टीमला मिळतोय पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार. जबरदस्त कामगिरी या टीमने केली. वखवडी चोरांबे या टीमने अखेरकार या स्पर्धेमध्ये बाजी मारली आणि पहिला क्रमांक आपल्या नावी केला. बावीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी आपल्या नावी केली आहे आणि किंबहुना रबर बॉल क्रिकेटची सांगता गोड केली आहे. आपल्याला सर्वांना ज्या संघाने सहभाग घेतला, जे संघ जिंकले त्या सर्व संघांना टेनिस बॉलच्या हंगामासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ज्यांनी आम्हाला मैदान उपलब्ध करून दिलं कोपरखैरणे फोर्टी प्लस, आपले मनपूर्वक आभार. ज्यांनी आम्हाला आर्थिक पाठबळ दिलं त्या सर्वांचा आभार. विद्यानंद भाऊ पाटील आपला विशेष सहकार्य आम्हाला लाभला, आपले मनपूर्वक आभार. प्रत्येक घटकाचा आपण आभार मानूया. जे जे घटक या स्पर्धेशी जोडले गेले त्या त्या प्रत्येक घटकाचा आभार. वेळ अभावी जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. ज्या ज्या घटकांनी आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे त्या त्या घटकांचा मनपूर्वक आपण आभार मानूया. आणि किंबहुना हे पहिलं पर्व संपन्न होत आहे आणि पहिल्या पर्वाला ज्या आयोजकांनी संयोजकांनी मेहनत घेतली आहे, संपूर्ण जो ग्रुप आहे मॉर्निंग रेनी स्टार ग्रुपचा मनपूर्वक आपण आभार मानूया, कारण आपण सर्वांनी मेहनत घेतली आणि किंबहुना यासारखं भव्य दिव्य आयोजन आपण उभं करू शकलो. आपल्या सर्वांच्या मेहनतीला आमचा सलाम आहे. पहिलं पर्व हे लक्षात राहण्यासारखं होतं आणि किंबहुना आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला, ज्या संघाने सहभाग घेतला त्या सर्वांचा आभार आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला या स्पर्धेला यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं त्या प्रत्येक घटकाचं पुन्हा एकदा मनस्वी आभार. हे पहिलं पर्व संपलं, परंतु हे पहिलं पर्व जेवढं भव्य दिव्य होतं ना, पुढील पर्वामध्ये आपण पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या जोशाने आणि किंबहुना मोठ्या उमेदीने याही पेक्षा एक बहरदार आयोजन घेऊन येऊ एवढीच ग्वाही देतो आणि पहिलं पर्व या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो आणि पुन्हा एकदा सर्व घटकांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. आपण सर्वांनी सहकार्य केले त्यासाठी आपण सर्वांचा मनपूर्वक आभार आणि संपूर्ण आपण ग्रुपला विनंती करूया की आपण काही मॉर्निंग रेनी स्टार ग्रुपला विनंती की आपण जे जे या ठिकाणी आहेत त्यांना विनंती आपण या आपण फोटो काढूया, या आठवणी जपूया, किंबहुना या पर्वाच्या काही गोड आठवणी आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून जपूया. जे सर्व सदस्य या ठिकाणी आहेत त्या सर्व सदस्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या आपण फोटो काढूया आणि पर्व क्रमांक एकच्या आठवणी जपूया. ज्यावेळेस असं यश मिळतं ना त्यावेळेस आपला ऊर भरून येतो आणि आयोजक पुढील आयोजनासाठी तयार होत असतात आणि याच ग्रुपच्या माध्यमातून पर्व क्रमांक दोन आपण बहरदार घेऊन येऊ एवढी घाई पुन्हा एकदा देतो आणि पर्व क्रमांक मॉर्निंग रेनी स्टार ग्रुप आयोजित मॉर्निंग स्टार चषक दोन हजार चोवीस या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालं एवढंच जाहीर करतो. सर्वांना धन्यवाद. शुभरात्री. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.